श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. काल दीप अमावस्या, तर आज सकाळी सकाळीच आपण सगळे दिवे वगैरे घासून स्वच्छ ठेवून दिले. त्यानंतर आज आपण सकाळी उठल्या उठल्या मी उंबराची पूजा केली. तर मित्रांनो, श्रावणातला हा पहिला दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. जर आपण पहिल्या दिवसापासून सेवा करायला सुरुवात केली तर हा महिनासुद्धा आपल्याला चांगला जाईल. तर मित्रांनो, श्रावण म्हणजे फक्त पूजा नाही, तर तो एक देवाशी जोडण्याचा योग आहे, भाग्य बदलण्याचा काळ आणि कर्माने कृपा खेचण्याचा सुवर्ण संधीचा महिना आहे. तर श्रावण महिना आजपासून म्हणजे 25 जुलैपासून सुरू झालेला आहे. तर आजचा हा आपला पहिला दिवस. श्रावण महिन्यात आपल्याला सेवा करायची, भरपूर सारे मंत्र जप, रुद्राभिषेक करायचा आहे. भक्तिभावाने हा महिना आपल्याला घालवायचा आहे. आपल्याला काही नियमांचे पालन सुद्धा करायचं आहे. वाईट विचार असो, मांसाहार, मद्यपान यापासून आपल्याला लांब राहायचे आहे. म्हणूनच मित्रांनो, श्रावणाच्या पहिल्या दिवशी जमेल तेवढी सेवा करायचा प्रयत्न करा, कारण भोले बाबा प्रसन्न होतात खऱ्या भक्तीने आणि आपण जे मागू ते आपल्याला सगळं काही भोले बाबा देतात. आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण या व्हिडिओमध्ये आपण कोणती कोणती सेवा करायची आहे. सर्वात आधी आपल्याला माहिती गणपती बाप्पांचा मान असतो, त्याच्यामुळे सर्वात आधी गणपती बाप्पांना एका ताटात घेऊन मी त्यांची पूजा केली होती. सर्वात आधी पाणी टाकायचं, मग त्यानंतर परत गणपती बाप्पांवर आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. मग त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून वगैरे खाली तांदूळ वगैरे ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यांना फूल, अक्षता, गंध वाहून ठेवले आहे. मग त्यानंतर परत एका आपल्या तामणपत्रामध्ये ते स्वच्छ केल्यानंतर परत तामणपत्रामध्ये भोलेंची पिंड मी ठेवलेली आहे. त्यावर नंतर आता मी जसं की बोलले तुम्हाला की तामणपत्र घ्यायचे, तामणपत्रावर आपल्याला शंकराची पिंड ठेवायची आहे. शंकराच्या पिंडीवर सर्वात आधी स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, जो की मी आधी सकाळी केलेला होता. असं मग त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम तुम्ही हा मंत्र म्हणू शकताय. ते झाल्यानंतर त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाण्याने शंकराच्या पिंडीवर पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ते तामणातले पाणी आपल्या एखाद्या कुंडीत टाकून द्यायचे. त्यानंतर परत तामणामध्ये आपली शंकराची पिंड ठेवायची आहे. त्या पिंडीवर सगळ्यात आधी भस्म आपल्याला 3 बोटांनी, आता माझ्याकडे पिंड जरा लहान असल्यामुळे जमत नव्हतं, मग आपण आपल्या ह्या 3 मधले जे बोट असतात त्यांनी शंकराच्या पिंडीवर भस्माचा सगळ्यात आधी लेप लावायचा आहे. मग त्यानंतर चंदनाचा लेप लावायचा आहे. चंदनाचा लेप लावल्यानंतर तर आपल्याला चंदनाचे लेप लावल्यानंतर त्यानंतर सगळ्यात आधी बेलाचे पान व्हायचं. बेलाचे पान वाहताना नेहमी जो फांदीकडचा खालचा भाग असतो तो तोडून मग शंकराच्या पिंडीवर ठेवायचा असतो. त्यामुळे सगळ्यात आधी तो तोडून घ्यायचा, जसं मी तोडलेला आहे. मग त्यानंतर आपण पिंडीवर ठेवायचा. त्यानंतर पिंडीवर ठेवल्यानंतर आपण फुलं म्हणजे फुलांनी थोडी सजावट करून घेतलेली होती. मग त्यानंतर आपल्याला मी आज ज्या सेवा सांगते त्या करायच्या आहेत. सगळ्यात आधी मी शिवलीलामृतमधला 11वा अध्याय वाचला होता. आता शिवलीलामृतमधला प्रत्येक अध्यायाचं फलश्रुती ही वेगवेगळी आहे, पण आज मी शिवलीलामृतमधला 11वा अध्याय वाचला होता. त्यानंतर मी शिवलीलामृत अध्याय वाचून झाल्यानंतर शिवचालिसा वाचलेली होती. त्यानंतर मी एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ ओम नमः शिवाय, एक माळ श्री शिवाय नमस्तुभ्यम ही केलेली होती. आता ती माळ करून झाल्यानंतर आपल्याला शिवांची 108 नावे घ्यायची आहे. त्यासाठी आपण एकच बेलपान घेणार, तेच पिंडीवर ठेवायचं, परत आपल्या हात ठेवायचं. त्याप्रमाणे करू.
ओम शिवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कर्पिदिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणाय नमः, ओम खंटवागिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिबिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम कामरये नमः, ओम अंधकासुदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधये नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः, ओम मृगपाणये नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कवचिने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुरांताय नमः, ओम वृक्षाकाय नमः, ओम वृषभारूढाय नमः, ओम भस्मोद्दोलितविग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः, ओम स्वरमयाय नमः, ओम त्रयीमूर्तये नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मने नमः, ओम सोमसूर्यविलोचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचवक्त्राय नमः.
ओम सदाशिवाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम वीरभद्राय नमः. ओम गणनाथाय नमः. ओम प्रजापते नमः. ओम हिरण्यतरसे नमः. ओम वृषभाय नमः. ओम गिरीशाय नमः. ओम भालचंद्राय नमः. ओम अनघाय नमः. ओम भुजंगभूषणाय नमः. ओम भर्गाय नमः. ओम गिरिध्वने नमः. ओम गिरिप्रियाय नमः. ओम कृतिवाससे नमः. ओम पुराततये नमः. ओम भगवते नमः. ओम प्रथमदीपाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम सूक्ष्मतनये नमः. ओम जगद्व्यापिने नमः. ओम जगद्गुरुवे नमः. ओम व्योमकेशाय नमः. ओम महाजनकाय नमः. ओम चारुविक्रमाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम बुधपतये नमः. ओम स्थानवे नमः. ओम अहिबृहद्याय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम अष्टमूर्तये नमः. ओम अनकात्मने नमः. ओम सात्विकाय नमः. ओम शुद्धविग्रहाय नमः. ओम शाश्वताय नमः. ओम खंडपरशवे नमः. ओम अजाय नमः. ओम पाशविमोचनाय नमः. ओम मुंडाय नमः. ओम पशुपतये नमः. ओम देवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम अव्ययाय नमः. ओम हरये नमः. ओम पुष्पदंतभिते नमः. ओम अव्यग्राय नमः. ओम दशाधुर्धाय नमः. ओम हराय नमः. ओम भगनेत्रभापी नमः. ओम भगनेत्रभीते नमः. ओम अक्तव्याय नमः. ओम सहस्रसाक्षाय नमः. ओम सहस्रपते नमः. ओम अपवर्गप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. ओम परमेश्वराय नमः.
ओके, ही नावं झाल्यानंतर आपल्याला एक ते बेलाचं पान घ्यायचं आहे. ते बेलाचे पान एक तर तुम्ही तुमची इच्छा मागून नित्यसेवेच्या पुस्तकात ठेवू शकताय किंवा शिवलीलामृत अध्यायाचं पुस्तक असेल तर त्याच्यात ठेवू शकताय. कुठेही ठेवा तरी चालेल. आणि हीच भोलेंच्या चरणी मी प्रार्थना करते की सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.